परिणीता सोशल फाउंडेशन आयोजित गणपती स्पेशल एक्झिबिशन आयोजित केलं होतं. हे एक्झिबिशन श्री साई गणेश मंदिर ट्रस्ट, सेक्टर 16, खारघर येथे आयोजित करण्यात आलं होतं. या एक्झिबिशनचं ओपनिंग सन्माननीय समीर कदम सर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पनवेल महापालिकेच्या माजी चेअरमन सौ संजना समीर कदम, युवक आधारचे संपादक संतोष आमले यांनीही उपस्थिती लावली. तसेच कविता गोळे, मीनल टेंभेकर, संगीता सोनावणे, अंकिता वारंग याही उपस्थित होत्या. आमची संस्था NGO आहे. आमची संस्था महिला उद्योजिकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी काम करते. महिला उद्योजिकांना व्यासपीठासाठी उद्युक्त करणे, प्रोत्साहन देणे, मार्गदर्शन उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या व्यवसायाचा प्रचार आणि प्रसिद्धी करणे हे आमच्या संस्थेचं ध्येय आहे. आम्ही आयोजित करत असलेल्या विविध कार्यक्रमांचा फायदा थेट महिला आयोजकांना होतो. या एक्झिबिशनला श्री साई गणेश मंदिर ट्रस्टचे व समीर कदम सर सहकार्य लाभले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार, असे परिणीताचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सागवेकर आणि साक्षी सागवेकर यांनी मांडलंय.
की कशा पद्धतीनं हे केलं गेलं पाहिजे आणि नागरिकांनी कसा सहभाग घेतला पाहिजे?
आजच्या या परिणीता सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आणि श्री साई गणेश मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी साक्षी सागवेकर मॅडम असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, यांच्या सहकार्यानं या ठिकाणी ज्या नवीन उद्योजिका होऊ इच्छित आहेत, ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी वेगळं करण्याची अपेक्षा आहे, इच्छा आहे त्यांच्या मनामध्ये आणि अशा प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनं असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरगुती वापरातील ज्या सर्व गोष्टी असतात त्यांचं या ठिकाणी एक चांगलं प्रदर्शन त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आत्ताच आमचे मित्र सागवेकरजी यांनी सांगितलं की या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्यांनी याच्यापूर्वी आतापर्यंत जवळजवळ 35 ते 40 ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी आयोजन केलं आणि या आयोजनाच्या माध्यमातून त्यांनी त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या गृहउद्योजिका आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करून दिला आणि त्यांनी स्वतः आपल्या पायावर उभं राहावं अशा प्रकारचं परिणीता सोशल फाउंडेशनचं एक चांगलं कार्य हे त्या माध्यमातून या ठिकाणी करत आहेत. आणि त्यांना हे कार्य करत असताना आपल्या ज्या गृहिणी आहेत त्या गृहिणींनी कुठेतरी काहीतरी वेगळं करावं अशी त्यांच्या मनामध्ये एक चांगली इच्छा आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांचा कुठलाही या ठिकाणी प्रॉफिट किंवा नफा मिळवण्याचा विषय नाही आणि ह्या महिला चांगल्या पद्धतीने उभ्या राहाव्यात एवढा चांगला उद्देश ठेवून ते कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्याला माझ्याकडून खूप खूप मी त्यांचं स्वागत करतो. असंच कार्य आपल्या माध्यमातून याच्या पुढे सुद्धा सातत्यानं होत राहावं आणि या महिला उद्योजिका चांगल्या प्रकारे उभ्या राहाव्यात अशी या ठिकाणी साईंच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि.